घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आणि आताही ते प्रत्यक्षात निवडणुकीत उभे आहेत, त्याच्यात तुम्ही सर्वजण त्यांना निवडून देणार आहात, याबद्दलही मला कुठची शंका या ठिकाणी वाटत नाही. ते सन्माननीय समीरजी नलावडे या प्रभागाच्या विद्यमान नगरसेविका आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा नगरसेविका होणार आहेत त्या सन्माननीय सावंत मॅडम, आमचे तालुका अध्यक्ष, सर्व व्यासपीठावरील सर्व आदरणीय व्यक्ती, उपस्थित सर्व बंधूनो, भगिनीनो आणि माझ्या मित्रांनो, प्रथमतः सर्वांना मी धन्यवाद देईन. कणकवली सारख्या 2 नंबरच्या प्रभागामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी प्रभागातले एवढ्या बहुसंख्येने सन्माननीय समीरजी नलावडे आणि सन्माननीय सावंत मॅडम यांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल प्रथमतः तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेन. म्हणून मी थोडंसं या ठिकाणी वेगळं बोलणार आहे. आपण सर्वांनी ठरवलं आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा समीरजी नलावडे यांना या ठिकाणी नगराध्यक्ष बनवायचं आहे, सावंत मॅडम यांना नगरसेवक बनवायचं आहे, याबद्दल कुठचीही शंका नाही. परंतु सर्वांनी खास करून या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, ज्यावेळी सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य आताचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून या कणकवलीकडे ज्यावेळी लक्ष देण्यास सुरुवात झाली, त्यानंतरची कणकवलीचा विचार करणं फार गरजेचं आहे. मी अनेक वेळा पत्रकारांशी बोलताना पण या ठिकाणी समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो, कारण पत्रकार महोदयांनी ही गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे की 10-15 वर्षापूर्वी या वाडीवर येते वेळी किंवा या वार्डमध्ये येते वेळी कशी परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती जर विचार केला, आपण या ठिकाणी बाजूच्या सावंतवाडीचा नगरपालिकेचा असू दे, मालवण नगर परिषदचा असू दे किंवा वेंगुर्ला नगर परिषदचा जेव्हा विचार करतो, तेव्हा या नगरपालिकेकडे स्वतःच्या जागा आहेत, परंतु फक्त आणि फक्त समीर नलावडे आणि त्यांच्या टीमने या कणकवलीची प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून लोकांना विनंती करून, लोकांच्या या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी जमिनी घेतल्या आणि तुमच्यासाठी ज्या सेवा या ठिकाणी करून द्यायला पाहिजे त्या या सेवा, ते रस्ते, त्या सर्व गोष्टी या तुमच्यापर्यंत आणून दिल्या. त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्ही एक सर्वांनी असं ठरवलं पाहिजे की नुसतं समीर नलावडे निवडून द्यायचं नाही. या ठिकाणी आज अनेक चर्चा होत आहेत, त्या चर्चेवर जर मात करायची असेल तर आपण कमीत कमी 1000 ते 1500 मताधिक्याने समीरजी नलावडेंना निवडून दिला. बंधूंनो, छोटीशी जागा द्यायची म्हटल्यावर काय अवस्था होते. आज मी या रस्त्याने येतो, अगोदर या पलीकडच्या रस्त्याने आपण कुठपर्यंत येत होता या प्रत्येकाला, वाडीतल्या प्रत्येकाला या ठिकाणी माहिती आहे. परंतु आजची परिस्थिती या ठिकाणी बदलली. आज जे समोरचे जे कोण उमेदवार असतील ते या कणकवली नगरीचे सरपंच होते, पहिले नगराध्यक्ष होते, मग त्यांनी ह्या गोष्टी का करून ठेवल्या नाही? त्यांचे हात कोणी रोखले होते आणि आज बोलतायत की आम्ही तुम्हाला हे करून देणार आहे. तर याचाही विचार कुठेतरी तुमच्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी करणं फार गरजेचं आहे. मी आवर्जून सांगतोय, नुसतं निवडणूक येणं आम्हाला अपेक्षित नाही आहे. तर समीर नलावड्यांचा जर 1500च्या मताधिक्याने जर आपण विजयी करून दिला तर त्यावेळी ठरेल की ह्यांनी ज्या आणि सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जी कामं केली आहेत त्याची कुठेतरी परतफेड करण्याची या ठिकाणी आपली सर्वांची वेळ आलेली आहे. आताच्या उरलेल्या 4 दिवसामध्ये अनेक प्रकारचे प्रचार होतील, त्या प्रचाराची आम्हाला काही फिकीर नाही. आमचं एकच ठरलंय की आम्ही प्रामाणिकपणे या बॉडीने काम केलंय, त्याची परतफेड करायची पुन्हा एकदा संधी आणि पुन्हा एकदा चांगला विकास करण्याचा या ज्या येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमचा जाहीरनामा पण येईल. आम्ही काय केलं, या बॉडीने काय केलं आणि भवितव्यामध्ये काय करणार आहोत याचे कुठेतरी तराजू घेऊन बसण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे. अनेक लोक या ठिकाणी सांगतील, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करा. मी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करेन, मनापासून ठरवा, नुसता विजयी नको आहे आपल्याला, भव्य दिव्य विजय पाहिजे आहे. गुलाल असा उधळायचा आहे की त्याची पुन्हा एकदा सर्वांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा गुलाल कशा पद्धतीने उधळतोय याची जाणीव त्यांनी प्रत्येकाने ठेवली पाहिजे. असंच मी आजच्या या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला आव्हान करेन. पुन्हा एकदा समीरजी नलावडे यांचा 3 तारीखच्या विजयी मिरवणुकीला आपण सर्वांनी उपस्थित राहावे. या ठिकाणी सावंत मॅडमांच्या या विजयी उत्सवासाठी आपण उपस्थित राहावे आणि आपलं काम आपण प्रत्येकाने या ठिकाणी मतदार नसून तर समीरजी नलावडे यांना प्रत्येकाने एक एक मत वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा नितेशजी राणे साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु दौरा वाढल्यामुळे या ठिकाणी येऊ शकत नाही, त्याबद्दलही तुमची या सर्वांची आम्ही ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.